और एक लेना पड़ेगा अपने को भी 81 में। 8000, 5 80 में, 80 में नहीं, 81 में। भाजी रेशम।
नमस्कार शेतकरी मित्र, आपण आहात चला प्रगतीच्या वाटेवर शेतकरी या यूट्यूब चॅनलवर. आणि शेतकरी मित्र, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कोणत्या बाजार समितीमध्ये किती बाजारभाव मिळाला. चला तर मग शेतकरी मित्र, आपण सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. त्याच्या आधी तुम्ही जर आपले चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर आत्ताच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकन नक्की दाबा, म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला आपल्याच मोबाईलवर कापूस बाजारभाव पाहायला मिळतील. बाजार समिती सिंधी सेलू, आवक आहे 1200 क्विंटलची, कमीत कमी दर 7900 रुपये, जास्तीत जास्त दर 8160 रुपये, सरासरी दर 8000 रुपये. यावल, आवक आहे 59 क्विंटलची, कमीत कमी दर 7420 रुपये, जास्तीत जास्त दर 7950 रुपये, सरासरी दर 7630 रुपये. उमरेड, आवक आहे 515 क्विंटलची, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये, सरासरी दर 7750 रुपये. काटोल, आवक आहे 55 क्विंटलची, कमीत कमी दर 7500 रुपये, जास्तीत जास्त दर 7750 रुपये, सरासरी दर 7600 रुपये. सिंधी, आवक आहे 24 क्विंटलची, कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 8100 रुपये, सरासरी दर 8050 रुपये. किनवट, आवक आहे 54 क्विंटलची, कमीत कमी दर 7200 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपये, सरासरी दर 7300 रुपये. राळेगाव, आवक आहे 3100 क्विंटलची, कमीत कमी दर 7700 रुपये, जास्तीत जास्त दर 7950 रुपये, सरासरी दर 7850 रुपये. भद्रावती, आवक आहे 209 क्विंटलची, कमीत कमी दर 7600 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये, सरासरी दर 7700 रुपये. अकोला बोरगाव मंजू, आवक आहे 81 क्विंटलची, कमीत कमी दर 7800 रुपये, जास्तीत जास्त दर 8299 रुपये, सरासरी दर 8049 रुपये. उमरेड, आवक आहे 515 क्विंटलची, कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 7850 रुपये, सरासरी दर 7750 रुपये. देऊळगाव राजा, आवक आहे 1000 क्विंटलची, कमीत कमी दर 7400 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये, सरासरी दर 7935 रुपये. शेतकरी मित्र, महाराष्ट्रातील बहुतांश कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे बाजारभाव आपण आपल्या चॅनलवर लाईव्ह टाकत असतो. तुम्हाला जर आपल्या जवळच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलवर पाहायचे असल्यास कॉमेंटमध्ये नक्की कळवा. कापसाच्या बाजारभावात चढ उतार पाहता कापसाच्या मार्केटमध्ये आवक खूप कमी पाहायला मिळत आहे. धन्यवाद शेतकरी मित्रो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन बटन दाबून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून अख्ख्या महाराष्ट्रातील बाजारभाव, नवीन नवीन माहिती, नवीन नवीन योजना थेट आपल्या घरपर्यंत आपल्या मोबाईलवर येईल.